मजा आहे बुवा एका मुलाची. हा, प्रत्येक वेळेला नवीन खेळणं. आ
अण्णा तू सांग याचं काय करू? तू सांग याचं काय करू?
ए, एवढं काय, मिळतील पैसे. पहिल्यांदाच सर आलाय तो.
हम्म.
करेक्ट आहे, गॅरंटी आपल्याला शंभर टक्के तो फसणार.
पण मी नाही फसवते त्याला.
काय प्रेमात बिमात पडलीस काय त्याच्या?
Yes, I am in love.
वाटलंच होतं मला. केला कुटाणा.
सेटल व्हायचंय त्याच्यासोबत, लग्न करायचंय मला. एकदा आपले पैसे मिळाले ना की तुम्ही तुमचे पैसे घ्यायचे आणि मग आपण वेगळं व्हायचं कायमचं.